नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, यंदा मार्गशीर्षमध्ये 5 गुरुवार आलेले आहेत, त्यापैकी 2 गुरुवार तर झालेत. आता तिसरा गुरुवार उद्या आलेला आहे, म्हणजे गुरुपुष्यामृत योगावरती. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यामुळे गुरुपुष्यामृत योग निर्माण होतो. तर मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूसाठी समर्पित आहे. त्यांची पूजा अर्चा उपासना केली जाते या महिन्यामध्ये. तर मार्गशीर्षमधल्या तिसऱ्या गुरुवारी म्हणजे 28 डिसेंबरला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, म्हणजे उद्या. तर आपण या दिवशी काही उपाय करू शकतो किंवा मार्गशीर्षमधल्या कुठल्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय खूप सोपा आहे, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. हळद आणि हळकुंड भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तर आपल्याला हा उपाय हळदीपासून आणि एका हळकुंडापासून करायचा आहे. या उपायामुळे आपली इच्छा पूर्ती होते, घरातील दुःख, कष्ट आणि अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे, तो कसा करावा आणि याच मार्गशीर्ष गुरुवारी करायचे काही खास उपाय सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. ज्याप्रमाणे श्रावण महिना महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना पण तितकाच महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. तर मंडळी, ज्या व्यक्तीचा गुरुग्रह मजबूत असेल त्या व्यक्तीचं नशीब आपोआपच चमकतं. जीवनामध्ये धन, दौलत, सुख, शांती सगळं पाहिजे असेल ते त्याला मिळत जातं. आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह हा कमजोर असेल त्या व्यक्तीला खूप साऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, जसं की धनहानी, मानहानी अशा बऱ्याचशा समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे गुरुग्रह कमजोर असेल तर गुरुग्रह मजबूत करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे गुरुग्रह ज्याचा कमजोर असेल त्यांनी गुरुवारी झाडून घेऊ नये. स्त्रियांनी तर आपल्या घरामध्ये आपल्या मुलाचा, पतीचा, कोणाचाही गुरु कमजोर असेल तर स्त्रियांनी आपल्या घरामध्ये पोचा झाडू मारू नये. त्यामुळे आपल्या मुलाचा गुरुग्रह आणखीनच कमजोर झाला जातो आणि त्यांना आणखीनच कष्ट भोगावे लागतात. त्यामुळे गुरुवारी स्त्रियांनी घरामध्ये झाडू पोचा मारू नये. आपल्या मिस्टरांचा, मुलांचा गुरुग्रह कमजोर असेल तर त्यांना काही उपाय करता आला नाही तर आपण केला तरी पण चालतो स्त्रियांनी, आणि त्यांनाही जमलं तर त्यांनाही करायला सांगावं. भगवान विष्णूंची उपासना करायला सांगावी, भगवान विष्णूंसमोर दिवा लावायला सांगायचा, गुरुवार धरायला सांगायचा. आणि तेही जमलं नाही तर तुमच्या गार्डनमध्ये, तुमच्या घराच्या पाठीमागं एका गमल्यामध्ये केळीचं झाड लावा. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. तर केळीच्या झाडाजवळ तुम्हाला गावरान तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या तुपामध्ये थोडंसं तुम्ही हळदी टाकायची आहे. अशाने तुमचा गुरुग्रह हा मजबूत होतो. आणि तुम्ही गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे सुद्धा परिधान करू शकता. अशाने सुद्धा भगवान विष्णू पटकन प्रसन्न होतात. जसं माता लक्ष्मीला धनाची देवी म्हणतात, त्याच प्रकारे भगवान विष्णूंना पालनहार म्हणतात. त्यामुळे गुरुवारी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सोबत पूजा करावी. त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघंही प्रसन्न होतात. आणि असंही म्हणतात, जे गुरुवार धरतात भगवान विष्णूंसाठी, माता लक्ष्मीसाठी, त्यांनी पिवळ्या रंगाचं कुठलंही भोजन ग्रहण नसतं करायचं, पिवळ्या रंगाचं काहीच खायचं नसतं.
आपण केळसुद्धा खायचं नसतं पिवळ्या रंगाचं. तर तुम्हीही गुरुवारचे उपवास करत असाल तर पिवळ्या रंगाचं काही खायचं नाही. आणि असंही म्हणतात की गुरुवारी तुम्हाला कोणाला उधार द्यायचं असेल तर ते चुकूनही उधार देऊ नका. उधार दिलेलं गुरुवारी ते पाठीमागं कधी येत नाही आणि आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा बिघडते. मंडळी, तुमचं घर होत नसेल, प्रॉपर्टी घेणं होत नसेल, आर्थिक परिस्थिती सुधरत नसेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी गुळ दान करावं. त्याने तुमची आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारते आणि तुमचं घर होत नसेल तेही होतं, प्रॉपर्टी घेणंही होतं. त्यामुळे आपण गुरुवारी गुळाचं दान नक्की करावं. कुठल्या ब्राह्मणाला करावं, गरजूंना करावं, एखाद्या मंदिरामध्ये करावं. आणि तेच नाही तर आपण मुंग्या असतात आपल्या घराच्या आसपास घरामध्ये, त्यांनासुद्धा आपण गुळ असं बारीक बारीक करून टाकू शकतो. त्यांनी खाल्ला तरीही आपल्याला पुण्य लागतं आणि त्या पुण्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. तर काही गोष्टी अशा आहेत ज्या पती पत्नीने दोघांनी पाळायच्या असतात. गुरुवारच्या दिवशी केस कापायचे नसते, पुरुषांनी दाढी डोकी करायची नसते, नखं कापायची नसतात. असं केल्याने आपल्या मुलांनाही त्याचं कष्ट भोगावे लागतात. मंडळी, मिठाला किती महत्त्व आहे तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपण गुरुवारच्या दिवशी जेवण बनवल्यानंतर वरतून जास्तीचं मीठ टाकून कधीही खाऊ नये. असं केल्याने आपलं स्वास्थ्य तर बिघडतंच, पण त्याचबरोबर आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा ढासळते. मंडळी, ज्योतिषशास्त्रामध्ये तर असं पण सांगतात, गुरुवारच्या दिवशी झाडू मारू नये, पोचा मारू नये, त्यानंतर कपडे पण धुवू नये, केस धुवू नये. असं केल्याने आपला गुरुग्रह कमजोर होतो आणि आपल्याला आपल्या परिवाराला चांगल्याऐवजी अशुभ फळ देतो. आणि असंही बोलतात, गुरुवारच्या दिवशी आपण तांदळाची पिवळी खिचडी करतो पहा, तर ती खिचडी, दूध, केळी, पिवळे पदार्थ खाऊ नयेत. असं केल्याने आपल्या परिवाराची तब्येत बिघडू शकते. आणि हळकुंडाचा उपाय सांगते मी तुम्हाला. तर आपण भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपण हळकुंडाचा उपाय करू शकतो. तर हळकुंड आपल्याला विषम संख्येमध्ये घ्यायचे आहेत आणि हळकुंड हे लेकूरवाळच पाहिजे. हळकुंड आपल्याला विषम संख्येमध्ये कसं घ्यायचं, 1, 3, 5, 7, 9, 11 या संख्येमध्ये तुम्ही हळकुंड घेऊ शकता. तर हळकुंड तुम्ही 1, 3 घेतले तर तसेही तुम्ही भगवान विष्णूच्या चरणाशी वाहू शकता. आणि जास्त जर घेतले तर तुम्ही त्याची माळ करायची. माळ आपला लाल पिवळा धागा मिळतो पहा, त्या धाग्यामध्ये बांधायचे आणि ती माळ तुम्ही भगवान विष्णूंच्या मूर्तीला, फोटोला घालायची आहे. आणि या मंत्राचा जप करायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. तर ही सेवा तुम्ही मार्गशीर्षमधल्या गुरुवारी करू शकता किंवा उद्या तर गुरुपुष्यामृत योग आहे, या योगावरती तुम्ही करू शकता. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याला आणि त्यांची उपासना करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही हा उपाय केल्याने याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर मार्गशीर्षमधल्या कुठल्याही गुरुवारी तुम्ही सकाळी लवकर उठावं, सुचिरभूत व्हावं, त्यानंतर आपली रोजची देवपूजा करावी. माता लक्ष्मीची आपण मांडणी करत असतो पूजेची, ती मांडणी करावी आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंचीही पूजा करावी. भगवान विष्णूंचा फोटोही ठेवावा आणि त्यांचीसुद्धा पूजा करायची आहे आपल्याला. भगवान विष्णूंशिवाय माता लक्ष्मीची पूजा ही अधुरीच असते. त्यामुळे भगवान विष्णूंची पूजा केल्याने माता लक्ष्मी अत्यंत खुश होत असते, प्रसन्न होते माता लक्ष्मी. आणि भगवान विष्णूंना हळकुंड किंवा हळकुंडाच्या गाठीही अर्पण कराव्यात. हळकुंड एक किंवा तीन जर घेतले तर तुम्ही तसेही अर्पण करू शकता त्यांच्या चरणाशी, आणि जास्त जर घेतले तर त्यांची माळा बनवून त्यांच्या फोटोला किंवा मूर्तीला घाला. असं केल्याने भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. असं केल्याने आपली आर्थिक परिस्थिती नक्कीच सुधारते. तर माता लक्ष्मीची आपण गुरुवारी विधिवत पूजा करावी, धूपदीप दाखवावा, नैवेद्य आपण दूध साखरेचा दाखवू शकतो, खडी साखरेचाही दाखवू शकतो. भगवान विष्णूंना तुम्ही खडे साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही रवासुद्धा करू शकता प्रसादासाठी. आणि प्रसाद दाखवायचा. त्यानंतर अशी हळकुंडाची माळ घालायची. पांढरा धागा तुमच्याकडं असेल तर तो तुम्ही हळदीने थोडासा पिवळा करा आणि त्या धाग्यामध्ये या हळदीच्या गाठी बांधा आणि ही माळ भगवान विष्णूंना घाला. तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती फोटो नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोला मूर्तीलाही घालू शकता. पण असं बोलतात भगवान विष्णूला जर आपण हळदीच्या गाठीची माळ जर घातली तर भगवान विष्णू तर प्रसन्न होतातच, त्याबरोबर माता लक्ष्मीही प्रसन्न होत असते. त्यामुळे तुम्ही हळकुंड नक्की अर्पण करा. आणि माळीमध्ये प्रत्येक हळकुंड बांधताना एक मंत्र म्हणायचा आहे, नमः बृहस्पते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि ही माळ भगवान विष्णूंना अर्पण करताना पण नमः बृहस्पते नमः हा मंत्र म्हणायचा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जाप तुम्ही करू शकता. आणि आपण या दिवशी नैवेद्य दाखवतो, त्या नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू प्रसाद स्वीकार करत नाही. तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुळशीला विष्णुप्रिय असं सुद्धा म्हणतात. त्यामुळे प्रसादावरती कधीही आपण तुळशीपत्र ठेवावं, मग प्रसाद दाखवावा. तर मार्गशीर्ष महिन्यामधले 2 गुरुवार गेलेले आहेत, तिसरा गुरुवार उद्या आहे, गुरुपुष्य अमृत योगावरती आलेला आहे आणि 3 गुरुवार राहिलेले आहेत. तर तुम्ही तिन्ही गुरुवारामध्ये एक गुरुवारी हा एक उपाय करू शकता हळकुंडाचा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामधल्या अडचणी दूर करू शकता. हळकुंडाचा उपाय केल्याने आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह मजबूत होतो, आपल्या अडचणी सगळ्या दूर होतात, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, आपले सगळे कामं मार्गी लागतात. हातामध्ये पैसा टिकत नसेल, कोणत्याच कामामध्ये यश प्राप्ती होत नसेल तर या उपायाने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धारणा आहे आणि अशी मान्यता आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी त्याच व्यक्तीच्या घरामध्ये जात असते ज्या व्यक्तीचं घर साफसुथरं, स्वच्छ आणि पवित्र असेल, ज्या कुटुंबात आनंद आणि वातावरण चांगलं असेल. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारी आपण आपलं अंगण, दरवाजा साफसुथरं स्वच्छ करावा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं, रांगोळी काढावी, त्यानंतर आपल्या देव्हाऱ्यासमोर सुद्धा रांगोळी काढावी, पूजा अर्चा करावी रोजची, माता लक्ष्मीची पूजेची मांडणी करावी. असं केल्याने पण आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित झाली जाते. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे आपण तुळशीला सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावावा. याशिवाय या दिवशी आपण आपल्या दरवाजाजवळ रांगोळी तर काढतच असतो, त्याचबरोबर माता लक्ष्मीचे पाऊल देखील काढावेत हळदी कुंकवाने. असं केल्याने माता लक्ष्मीला वाटतं आपलं स्वागत करत आहेत, त्यामुळे माता लक्ष्मी खुश होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते, आपल्या घरामध्ये हमेशा वास करते. मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहावा, त्याचबरोबर भगवान विष्णूचा आशीर्वाद हमेशा आपल्यावर राहावा, यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू म्हणजे लक्ष्मी नारायणांची मूर्ती किंवा फोटोची प्रतिष्ठापना विधिवत करावी. तुमच्याकडे श्रीयंत्र, दक्षिणवर्ती शंख जर नसेल तर त्याचीही तुम्ही स्थापना करू शकता तुमच्या घरामध्ये या दिवशी आणून. तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे, तेच आसन आपल्या घरामध्ये असेल तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हमेशा आपल्यावर, आपल्या परिवारावर राहतो. तर तुम्ही श्रीयंत्राचीही स्थापना करू शकता. आणि शंख म्हणजे दक्षिणावर्ती शंखावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आहे, त्याचीही तुम्ही स्थापना या दिवशी करू शकता. तर अपेक्षा करते तुम्हीही हा उपाय करताल आणि तुमच्या घरामधल्या समस्या सगळ्यांच्या दूर होतील या उपायामुळे. तर व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.